आदरणीय बिशप थॉमस डिसोजा, आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या सर्व प्रिय ग्रासियन सदस्यांनो आणि माझ्या गावकरी बंधू भगिनींनो, मला इथे एक विनंती करायची वाटते. प्रत्येक वेळी मी एक प्रोग्रामला कासमध्ये असतोच. आज मला वाटते पस्तीस चाळीस वर्ष आली, असा एकही क्षण गेलेला नाही की चर्चचा प्रोग्राम असो, सामाजिक प्रोग्राम असो, कोणत्याही संस्थेचा प्रोग्राम असो, लग्न संस्कार असो, मी नेहमीच तिथे हजर असतो. आणि तिथे मग प्रत्येक ठिकाणी माझी ओळख का करून द्यावी? मला तर असं वाटतं की माझी ओळख करून द्यावी असं वाटते की एखादा मित्र येतो आणि त्याच्या मित्राच्या बरोबर त्याचे वडील असेल, त्या वडिलांना त्या मित्राची ओळख करून देते, हा असा असा कोण आहे, त्याच्या मित-, वडिलाला ओळख करून द्यावी की तुझा म-, हा मुलगा कोण आहे त्यांना माहीत नसतं. तसे मला वाटते की माझी ओळख माझ्या गावकऱ्यांना करून देणे हे मला कधीच आवडलेलं नाही, कारण मी तुमच्यातलाच आहे, तुमच्याबरोबरच आहे. माझी नाळ तुमच्यावर अजून तुटलेली नाही आणि ती जन्मभर राहणार आहे. आज आपण आपल्या ग्रासियन सोसायटीचा पंचवीसवा वर्धापन दिवस साजरा करत आहोत. मला अजूनही आठवते की पंचवीस वर्षा अगोदर आम्ही मॅथ्यू प्रोगतच्या घरी बसलो होतो. प्रोग्राम सुरू व्हायचा होता, मी होतो, आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड, विधानसभेचे सदस्य मधु आपला वसंत डावखरे. आम्ही लवकर आल्यामुळे आम्ही गोष्टी करत बसलो होतो. त्यानंतर मग आप्पा आल्यानं मोठा प्रोग्राम असा तो झालेला होता. आणि त्यावेळी आपण आपल्या दोन संस्थेचं उद्घाटन केलं, ग्रासियन पतपेढी आणि ग्रासियन मेडिकल संस्था. आणि आज बरोबर पंचवीस वर्ष झाली. त्यावेळी सुद्धा मी सदस्य आणि प्रमुख पाहुणे होतो. आज पंचवीस सिलोजवर मी आज परत सदस्य आणि प्रमुख पाहुणे होतो. हा काय योगायोग आहे. आणि म्हणून जी वाटचाल झाली, जे आपण प्रोग्रेस आपण केली, ती खूप बघण्यासारखी, वाखाणण्यासारखी आहे. त्यावेळी आमचे मित्र जोसेफ परेरा यांनी सांगितलं की आपल्याला पतपेढीची गरज आहे आणि पतपेढी सा-, चालू करायची. अर्थात मी त्यांच्यावर असं, मी काही त्यातला कन्सल्टंट नव्हतो, पण मी नेहमी त्यांच्याबरोबर असतो. काही गायडन्स देता आला किंवा घेता आला मला. आणि त्याने सांगितलं की आम्हाला चालू करायचे आहे. त्यांनी पतपेढीचा खेळ मांडला. काहीच नव्हतं, पण हिंमत होती, धमक होती आणि गावाच्या विकासाची आस होती. आणि त्यावेळी सुरुवात केलेली पतपेढी आणि आपल्या मेडिकल संस्था आज आपण भरभराटी आलेले आणि पंचवीस वर्ष साजरे करत असताना बघत आहोत. त्यावेळी आपण चालू केलेली मेडिकल संस्था की ज्याचा मला सल्लागार म्हणून बनवला, आजपर्यंत मी त्याच्यात सल्लागार आहे.
मेडिकल संस्थेने आपण निरनिराळे कार्यक्रम राबवत आलेले आहेत. आपण आपण कॅम्प घेतो, आपण शिबिरे घेतो, आपण रक्त तपासणी घेतो. आपल्या गावात लेंट पिरियडमध्ये आपण रक्त ब्लड डोनेशन करतो, ते आपल्या विश्रांती सोसायटी जरी होत असलं तरी गार्सियन पतपेढीचा त्याचा मोठा हातभार असं विसरता कामा नये. आणि मी त्याच्यावर सल्लागार असल्यामुळे तुम्हाला माहीत नसेल, अख्ख्या वसईतला मी त्याचा आढावा घेत असतो. प्रत्येक ठिकाणी लेंट पिरियड मी बघतो सत्तर पंच्याहत्तर बाटल्या होत्या, तर आपल्याकडे हे दोनशे पार, एकदा तर तीनशे पार झालं होतं. तर ही सगळी कामगिरी आपल्या निरनिराळ्या संस्था आपण एकत्र येऊन करतो, आपण एकत्र आहोत, एकत्र येऊन करतोय. मतभेद भले असतील परंतु कार्य आपण एकत्र येऊन करतोय आणि याबद्दल मी तुम्हा सर्वांचे अभिनंदन करतो. मी ज्यावेळी डॉक्टर झालो त्यावेळी तर परिस्थिती खूप खरी बेकार होती की त्यावेळी काही असं पतसंस्था नव्हत्या. कॅथलिक बँक होती पण ती फक्त दक्षिण वसईच्याच मर्यादित होती. मला अजून वाटते त्यावेळी मला दीड हजार पाहिजे होतं लोन, मला दिलं गेलं नाही त्यावेळी, त्यावेळी दिलं गेलं नाही. पण आज मी गावात येऊन बघतो, कॅथलिक बँक म्हणा, पतपेढी म्हणा, आपल्या गावातले पोरं जे जातात बाहेर, आणि मी ते लोन बघितलं की मी पहिला घाबरायला होतो, मला वीस लाख घेतलं म्हणे, तीस लाख घेतलं आणि आपली पोरं गेले आणि दोन वर्षात फेडूनही झालं म्हणतात. किती चांगली आनंदाची गोष्ट आहे. मी इथे गावात आलो की बऱ्याच वेळा मला काही लोक तरुण पोरं मला कमी वाटतात, म्हणजे गेली कुठे आपले पोरं, म्हणजे सगळे अमेरिका, सगळे कॅनडा, सगळे ऑस्ट्रेलियात गेले. सुंदर काही लोक रडत असतात, पण म्हणजे नाही, स्थलांतर मायग्रेशन हे व्हायचंच असतं, प्रोग्रेस हे व्हायचेच असते, लोकांनी पुढे जायचंच असतं, शिक्षण हे पुढे जायचंच असतं. म्हणून मी म्हणतो कोणी त्याच्याबद्दल कोणी काही वडिलांनी त्याबद्दल खेद बाळगता कामा नये. पोरं आपली पुढे गेली पाहिजेत, त्यांना जे लागेल ते द्या. आज संस्था उपलब्ध आहेत, लोन आपल्याला मिळत आहेत, त्यांनी पुढे गेलंच पाहिजे. आणि ह्या पद्धतीने चांगले आपल्या गावातले लोक पुढे आज खूप गेलेले आहेत, त्याचा मला खरोखर अभिमान आहे. आज इथे आज आपल्याला या रौप्य महोत्सवासाठी आपल्याला आपले मेंढपाळ एक अध्यक्ष आपल्याला भेटलेले आहेत. आम्हाला माहीत आहे चांगले मन मिळवायचे अध्यक्ष आहेत, आमचा त्यांचा तर फार परिचय आहे. आज तुम्ही इकडे आलेले आहात, मी तर असं सांगेन आज तुम्ही पुढचा प्रोग्राम मला तुमचा माहीत नाही आहे, पण तुम्ही आमच्यावर जेवायला थांबला तर फार बरं होईल. बोलायची खरी गोष्ट असं आहे की सीझन पण चांगला आहे ना, वाल भरपूर आलेले आहेत, भरपूर वाल आले, त्यामुळे वाल भाजीवर सध्या फार जे फार उत्तम आहे.
मी जरी पस्तीस वर्षे वसई रमेदी पॅरिशमध्ये असलो, वालाच्या सीझनमध्ये माझ्या अख्ख्या गावामध्ये मला डबे येत असतात. खरं सांगायचं म्हणजे वालाची भाजीवर मी पी एच डी लिहू करू शकतो, प्रबंध लिहू शकतो, कारण मला भाजी ही आगाशीपासून, निर्मळपासून, भुईगावपासून, घास ते नंदगावपासून येत असते. प्रत्येक गावातली टेस्ट ही निराळी असते, प्रत्येक गावाचा मसाला निराळा असतो आणि त्याची टेस्ट निराळी असते. आपल्या इकडे मिळणार निराळी. मला साम्यतेकडे येणारी भाजी ही गोड भाजी असते निराळी, आमच्या सोपाराकडून येणारी भंडार लोकांची तडका दिलेली भाजी निराळी, आणि नॉनव्हेज असलेली लोक असलेली वालाची भाजी म्हणजे एक तर जवळा टाकलेला, सुके बॉम्बे टाकले की मटण टाकलेला. बिशप तुम्ही थांबाच आणि जेवण करूनच जा आमच्याबरोबर. आज आपल्या सिल्वर जुबली सेलिब्रेशन मी विशेष करून त्यांचे संस्थापक आपले जोसेफ परेरा आणि त्याचे इतर मंडळी यांना मी धन्यवाद देतो त्यांच्या पाठिंब्याबद्दल, त्याच्या नेतृत्वाबद्दल. आपले सध्याचे संचालक आणि नेतृत्व करणारे निकोदेम अल्फान्सो यांना मी धन्यवाद देतो. आपल्या ऑफिसमध्ये सर्व कर्मचारी त्यांच्या सेवेबद्दल, त्यांच्या तत्परतेबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आजच्या ह्या पंचवीस एच सिल्वर जुबलीचा आपण दुसऱ्या प्रवासा या प्रवासात आपण दुसऱ्या अध्यायात प्रवेश करत आहोत. माझ्या आपल्या ग्रासीन पतपेढीला शुभेच्छा, सदिच्छा, त्यांचे भरभराट हो आणि लोकांचा आणि आपल्या ग्राहक मंडळी आहे त्यांची सेवा करो हीच विनंती. Thank you, धन्यवाद.